उशीरच झालाय. हो, तुला किती बजे राजगड?
तुझं तुझं सुरू नाही झालं ना अजून?
सगळं लेट चालू आहे.
थोडासा अर्धा पाऊण तास पुढे झाला.
तू बोललाच होतास.
ते अजून टकिंग करायचं.
थोडं
हो.
सहाचा कार्यक्रम.
हर्षदाताई, कसं वाटतंय आज?
धकधक धकधक हो रहा है ना.
जावई पसंत आहे?
जावई आलाय.
जावई तर आमचा आहेच लाडाचा.
शो मधला जावई.
आत्ताच मी आणि आशू डिस्कस करत होतो की अरे यार, हर्षदाताई ध्यान में आ रहा है क्या? आपल्या शो मध्ये भेटले, रंगमाझामध्ये भेटले, मैत्री झाली आणि तेव्हा खरंच वाटलं नव्हतं, कारण ही जी नवीन बॅच होती आमच्याकडे ते सगळेच मित्र होते, त्यामुळे असं काही वाटलंच नव्हतं. आणि शो संपता संपता आमच्या लक्षात आलं की ओ, कहाणी में ट्विस्ट. पण शो संपल्यानंतर आपल्याला माहिती नसतं की पुढे काय होणार आहे. But I think when it's real love.
Anushka, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, खूप ओव्हरवेल्मिंग वाटतंय खरं तर.
म्हणजे आमचे सगळ्यात पहिले पाहुणे हे आहेत, कारण का ऑन स्क्रीन आमची आई हीच आहे.
क्या बात.
आणि म्हणजे आज अं, रेश्मा पण होतीच, अं, तिची आई.
माझी आई, माझी आई खरी खरी आई.
ऑन स्क्रीन आणि हा भावासारखा आलाच आहे.
आजी खरं.
रेश्मा आणि आशू आज वराडी झालायत.
हो.
Yes.
It's a beautiful feeling आणि खूप खूप आशीर्वाद दोघांना.
Thank you, thank you.